नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की प्रत्येक शेतकरी बाजारामध्ये म्हशी खरेदी करण्यासाठी जातो, तर म्हशीच्या किमती पाहून घाबरतो की एवढ्या किमती सांगतात म्हणून व्यापारी. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का व्यापारी कुठून खरेदी करतात? तर मित्रांनो, व्यापारी gujaratमध्ये जाऊन तिथून म्हशी खरेदी करतात. तर मी डायरेक्ट तुम्हाला gujaratचा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. तुम्ही तिथं जाऊन समक्ष म्हशी खरेदी करा आणि प्रत्येक म्हशीच्या मागे 10 ते 15 हजार रुपये 100% वाचवा. तर मित्रांनो, त्यांचं नाव आहे संजय भैया. गावाचं नाव पण आपण टाकलेलं आहे, gujaratमधील राजकोट जिल्हा आहे. गावाचं नाव पण टाकलेलं आहे मित्रांनो आपण आणि मोबाईल नंबर पण टाकलेला आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी खरेदीसाठी जायचं असेल तर तुम्हाला ते गाडी वगैरे पण बनवून देतील आणि पावत्या वगैरे पण बनवून देतील गाडीच्या, म्हणजे तुम्हाला रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी म्हशींच्या ज्या किमती आहेत 70,000पासून लाख 1.5 लाखापर्यंतच्या म्हशी आहेत. पण म्हशी पण अशाच ना मित्रांनो, कमीत कमी दुधाला 15, 20, 25 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत आणि दुसरे तिसरे जापेला आहेत. तर एवढे पण व्यापारी मित्रांनो, मी जेवढे पण व्हिडिओ बनवतो ना ते सर्व gujaratमध्ये जातात, तिथून खरेदी करतात आणि आपल्या दावणीला विकतात. म्हणून तुम्ही डायरेक्ट gujaratला जा, तिथं गाडी बनवा आणि म्हशी खरेदी करा. पाहू शकता क्वालिटी वगैरे, म्हणजे तुम्हाला तुमचे प्रत्येक म्हशीच्या मागे 10-15 हजार रुपये वाचतील, तुमचे 2-3 म्हशी वाढून जातील. पाहू शकता आपण व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की म्हशींची क्वालिटी कशी आहे. 70,000ला पण म्हशी मित्रांनो 80-90 लाख रुपये, 1.5 लाख रुपयाच्या म्हशी असतात. जशी म्हैस घेतली तसं दूध देते आणि पारखी माणूस असतो तो बरोबर म्हैस घेतो तिथं जाऊन. क्वालिटी मस्त आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा.